हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे गोकुळाष्टमी. तर गोकुळाष्टमीनिमित्त प्रत्येक घरात काय ना काय बनवलं जातं. तर आज आपण बनवूया एकदम पारंपरिक रेसिपी आहे सुदामा लाडू किंवा ह्याला गोविंद लाडूही म्हटलं जातं. तर रेसिपी करायला एकदम सोपी आहे, पटकन होते, जास्त टाईम नाही लागत, व्यवस्थित परफेक्ट मेजरमेंट घेऊन करायचं. तर बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर एक मोठी वाटी एवढे पोहे घेतलेत मी. तर वाटीचं मेजरमेंट बघा, मला जास्त बनवायचे नव्हते पोहे लाडू, त्याच्यामुळे मी तेवढं वाटी एवढं घेतले. खसखस आणि वेलची हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम आणि पिस्ता. हे मखाने आहेत एक छोटी वाटी, त्याच वाटीनं सेम खोबरं, त्याच वाटीने सेम आपला गूळ आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाणेही ॲड करू शकता. शेंगदाणे जास्त नाही घ्यायचे, थोडे कमी घ्यायचे शेंगदाणे. आणि पहिलं खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना किंवा सगळे जेवढे आपण जे घेतलेले जिन्नस आहेत ते सगळे भाजताना गॅस जास्त लो करायचा नाही किंवा जास्त हाय करायचा नाही, मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं. खोबरं जास्त करपवायचं नाही, फक्त आपल्याला कडक करून घ्यायचं फक्त खोबरं, कारण खोबरं करपलं का मग चांगलं नाही लागत. तर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं खोबरं, अधूनमधून चेक करत राहायचं. हे बघा मस्त भाजले खोबरं. तर एका ह्याच्यामध्ये काढून घेतलं ताटात मी. लगेच मखाने टाकले मी. मखाने भाजताना पण सेम प्रोसेस करायची. आणि मखाने भाजताना फक्त त्याच्यामध्ये एक चमचा एवढं तूप घातलं मी. मखाने पण करपवायचे नाही, फक्त क्रिस्पी होईपर्यंतच भाजायचे आपल्याला. अधूनमधून पण चेक करत राहायचं. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, उद्या नक्की करून बघा. आणि खायला हे आपल्या डाएटमध्ये आपण खाऊ शकतो, एकदम हेल्दी आहेत लाडू हे. लहान मुलांना तर आवश्यक दिले पाहिजेत. त्याच्यानंतर पोहे भाजून घेतले. आणि पोहे भाजताना ना थोडा टाईम लागतो, जवळजवळ 7 मिनटं एवढी गेली पोहे भाजायला एवढी. पोहे करपवायचे नाही, मंद गॅसवर आपल्याला मस्त भाजायचे ते. सगळे जिन्नस व्यवस्थित मस्त भाजले ना लाडूही खायला एकदम मस्त टेस्टी लागतात. घाई करायची नाही कुठेही.
आणि जेव्हा पोहे भाजतो आपण त्याच्यानंतर परत एकदा एक चमचा एवढं तूप वापरायचं, घालायचं त्याच्यामध्ये. आणि आपल्याला तुपाचा वापर ह्याच्यामध्ये जास्त करायचा नाही, कमी तुपामध्येच करायच्यात. तर एक चमचा एवढं तूप घातलं बघा मी त्याच्यामध्ये. पहिलं लगेच तूप घालायचं नाही, पहिले एक दोन मिनटं पोहे चांगले भाजून घ्यायचे, मग त्याच्यानंतरच तूप घालायचं त्याच्यामध्ये. मग तूप घालून बाकी राहिलेले थोडे मग भाजून घ्यायचे पोहे. पोहे भाजायलाच टाईम लागतो, बाकी जिन्नस भाजायला काही टाईम नाही लागत, पटकन होतं. तर 20-25 मिनटात होऊन जातात एवढे लाडू. तर एक वाटीचं मोठी साधारण वाटी घेतलेली मी, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ 10 एवढे झाले लाडू. तुम्हाला जर ह्याची क्वांटिटी जास्त घ्यायची असेल तर त्याच्यानुसार मेजरमेंट घ्यायची. पोह्याची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची आणि शेंगदाणे जर तुम्ही घालणार असतील तर शेंगदाणे थोडे कमी घ्यायचे, म्हणजे मखाणे आणि आपण जे खोबरं घेतलेलं आहे ना त्याच्यापेक्षा कमी घ्यायचे शेंगदाणे, कारण मग शेंगदाण्याची टेस्ट मग ते एकदम वेगळीच लागते, छान लागते तशी. आवडत असतील तर तुम्हाला तसे तुम्ही घालू शकता, पण परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं, मग छान होतात लाडू, एकदम टेस्टी लागतात. ड्रायफ्रूट तुम्हाला अजून कुठले आवडत असतील तर घालू शकता तुम्ही. आणि गुळाच्या ऐवजी गुळाची क्वांटिटी कमी करायची आणि परत तुम्ही खजूरही घालू शकता त्याच्यामध्ये. हे बघा पोहे मस्त भाजले आपले. तर 7 मिनटं एवढी गेली मला एवढे पोहे भाजायला. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. त्याच्यानंतर एका ताटात मी सगळं हे काढून बारीक केले, भाजलेलं आपलं काढून घेतलं. त्याच्यानंतर मग परत काजू, बदाम आणि पिस्ता आहे हा, तर एवढे सगळं भाजून घेतलं. हे पण एकदम आपल्याला करपवायचं वगैरे काही नाही, फक्त जस्ट गरम करून घ्यायचं हे. त्याच्यामध्येच मी खसखस आणि 4-5 वेलची घेतलेल्या, ते बारीक हे करून घेतल्या, भाजून घेतल्या. हे आपल्याला नंतर बारीक करायचे मिक्सरमध्ये, तर हे करपवायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं फक्त.
आपल्या डाएटमध्ये आपण हे लाडू रोज पण असे खाऊ शकतो. खायला एकदम हेल्दी आहेत. लहान मुलांना तर आवश्यक दिले पाहिजेत. हे बघा, हे सगळं मी भाजून घेतलेलं साहित्य कुठेही करपलेलं नाही आहे. असंच व्हायला पाहिजे, असेच भाजायला पाहिजेत. आणि हे सगळं एकसारखं एक मिक्स करायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स बारीक कमी जास्त कमी जास्त करून बारीक करायचं आहे आपल्याला. ते एकदम जास्त हे नाही करायचं, म्हणजे तूप नाही काढायचं आपल्याला त्याचं. बंद चालू बंद चालू करून मिक्सर 1-2 मिनटं फक्त बारीक करून घ्यायचं. तर माझ्याकडे क्वांटिटी थोडी होती, आपले पोहे थोडे घेतलेले मी, त्याच्यामुळे एक मिक्सरच्या भांड्यात मोठ्या बसलं गेलं सगळं. आपण थोडं थोडं करून तुम्ही जास्त क्वांटिटी असेल तर बारीक करून घ्यायचं, सगळं एकदाच नाही टाकायचं. तर हे बघा, बारीक केलेलं मिश्रण ना बारीक आहे ना मोठं आहे, परफेक्ट झाले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेतला. तुम्हाला साखर हवी असेल तर साखर घालू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा एवढं मी तूप घातलं. त्याच्यानंतर मी परत एकदा मिक्सरला एक मिनटं बारीक करून घेतलं. ते जरा मला थोडं मोठं वाटत होतं म्हणून मी बारीक करून घेतलं. मस्त एकजीव करायचं आणि मिक्सरला बारीक केल्यावर हे बघा मस्त लाडू वाळून घेतले त्याचे. मग मी जवळजवळ 10 एवढे लाडू झाले. तर पटकन होते रेसिपी. उद्या नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर समजा नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना धन्यवाद, आणि जे सबस्क्राईब करतील त्यांना thank you. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. जय श्रीकृष्णा.